कुसुम दादांना हेल्मेट आणि हे घेशील, अँकरिंग घेशील.
दादा, खरं तर शिवजन्मभूमीमध्ये आपण हा एक वेगळा इव्हेंट आहे. आज 26 जानेवारी आहे. यापूर्वी तुम्ही असा कधी थरार केलाय की या भागात पण कधी केलेला आहे, या वेगळ्या ठिकाणी पुढे केलेला आहे?
नाही, खरं तर ट्रेकिंग खूप केलं आहे तालुक्यामध्ये, परंतु रॅपलिंग काही केलं नव्हतं.
दादा इथे पकडा. थांबा दादा, सोडा ते, हे सोडा दादा.
आज पहिलाच टाईम आहे रॅपलिंग करायचा.
तुमच्या आधी आताच जुन्नरचे आमदार शरददादा गेलेत, ते गेल्यानंतर तुमचा कॉन्फिडन्स वाढलाय?
हां, नाही नाही, नक्की तसं काय नाही, कॉन्फिडन्स मला आहेच आहे, पण आता ते गेले त्यांच्या मागून आता 2 नंबरला मी चाललोय.
हां.
त्यांना म्हणे हेल्मेट पाठवा ना बिले.
खरं तर हे साहस आपल्या जुन्नरमध्ये असे खूप स्पॉट आहेत
जाधव सरांनी हेल्मेट
हो,
आणि हे स्पॉट जगापर्यंत पोहोचावे हा एक उद्देश आहे.
आणलेत बघ ना.
जुन्नरचे आमदार गेलेत, विघ्नहर सहकारी साखर कारखाना पण हा एक राज्यातला देशातला एक मोठा कारखाना आहे, त्याचं मोठं नाव आहे, त्याचे तुम्ही चेअरमन आहात आणि तुम्ही एक लिडिंग करताय, काय संदेश द्याल या निमित्ताने?
चेस्ट अँकर देशील मला.
नाही नक्कीच. तुम्ही जर पाहिलं असेल तर अनेक वेळेला मी अनेक ट्रेक केले. म्हणजे आपल्या जुन्नर तालुक्यातला एक शिंदोळा म्हणून गड आहे, त्याचा मागच्या वर्षी जर पाहिला असेल तर तो कुणालाही माहीत नव्हता, एक लोपलेला असा एक गड आहे तो. आणि त्याचा ट्रेक केल्यानंतर खरं तर तो पूर्ण महाराष्ट्रात व्हायरल झाला आणि एक आपल्या जुन्नर तालुक्यातील पर्यटनाला एक चालना मिळावी हा उद्देशच त्या निमित्तानं होता. तालुक्यातले अनेक गड कोट आणि अनेक डोंगरावरती खरं तर ट्रेकिंग मी केलेलं आहे आणि आज हा नवीन एक्सपिरियन्स आज खरं तर मिळतोय.
अँकरिंग
तरी पण असं एक वेगळं धाडस आहे, थेट सह्याद्री आणि खाली ठाणे जिल्हा
दादा इकडे एक हात टाकाल.
हां,
मधलं अंतर एका रस्सीवरती जाणार आहात तुम्ही.
हो,
थोडी तरी मनामध्ये धगधग असेल, भीती असेल किंवा एक पॉझिटिव्ह संदेश असेल, काय नाही?
हां, तेच नाही, मी आता कधी जातोय असं झालंय मला.
हां, तुम्ही गेल्यानंतर इतरांना काय संदेश द्याल?
नाही, नक्कीच सगळ्यांनी याचा एक्सपिरियन्स घेतला पाहिजे. मला असं वाटतं की मी परत पोचलो, मी परत येईल. आणि हां.
दीपक सर आहेत आपल्यासोबत. सर, खरं तर जुन्नर पर्यटन वाढीसाठी हे सगळे प्रयत्न आपण करताय आणि आज योगायोग सुद्धा पहा, म्हणजे आपला स्वातंत्र्य दिन आहे, तुम्ही पण काय सांगाल या निमित्ताने?
हो, नाही तसं पाहिलं तर ही आपल्या महाराष्ट्राला ज्यांनी स्वराज्याची स्वप्न दाखवली आणि ज्यांनी महाराष्ट्र गुलामगिरीतून मुक्त केला अशा छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आणि या शिवजन्मभूमीसाठी आम्हाला काहीतरी करायला भेटतंय आणि त्याला चार चांद लावायला जुन्नरचे आमदार असतील स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत, दादा या ठिकाणी स्वतःहून उपस्थित झालेले आहेत आणि यातनं नक्कीच एक आपल्या देशातल्या नाही तर पूर्ण जगातल्या पर्यटकांच्या पर्यंत एक चांगला संदेश जाईल आणि जास्तीत जास्त पर्यटक आपल्या जुन्नरकडे आकर्षित होतील, यात वादच नाही आहे.
नाही, एका नजरेमध्ये.
हा, काय करायचंय? हा येईल ना दादा, घेऊन जाते का एका हातात?
तुम्ही हातात पण घेऊ शकता. बिले घ्या.
बिले आला का? नाही ना, हे बिले सोडायला सांग ना.